अमरावती बडनेरा मार्गावरील नरखेड रेल्वे उड्डाणपुलावरील रस्त्याची स्थिती अत्यंत दयनीय झाली आहे. ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. कॉन्क्रीट उघडून आतील लोखंडाच्या सळ्या बाहेर निघाल्यामुळे तेथे रोज अपघात होत आहेत. 10 सप्टेंबर रोजी याच ठिकाणी एक गंभीर अपघात घडला. रेल्वेचे लोको पायलट श्री एम.के. तोडासे दुचाकीवरून जात असताना पुलावरील खोल खड्ड्यात उसळले आणि त्यांचा अपघात झाला. या भीषण अपघातात त्यांच्या छातीच्या 4 हाडांना, खांद्याच्या हाडाला गंभीर फ्रॅक्चर झाले. शिवाय डोक्यालाही दुखापत झाली. सध्या ते अमरावतीतील डॉक्टर सावदेकर हॉस्पिटलच्या ICU मध्ये मृत्यूशी झुंज देत आहेत. ही घटना घडल्यानंतर लगेच नगरसेविका सौ मंजुषाताई जाधव यांनी पुढाकार घेतला. त्यांनी थेट भुसावळ रेल्वे विभागाचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक श्री पुनीत अग्रवाल यांच्याशी संपर्क साधून पुलावरील खड्ड्यांबाबत तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली. या मागणीची दखल घेत 13 सप्टेंबर रोजी रेल्वे विभागाने कारवाई करत पुलावरील सर्व खड्डे सिमेंट कॉन्क्रीट टाकून बुजवले. लोकप्रतिनिधींच्या पाठपुराव्यामुळे नागरिकांना दिलासा मिळाला आहे.